देखिए, पहले नरेंद्र मोदी कह रहे थे चार सौ पार, सुना होगा, अब बोल रहे चार सौ पार,
काँग्रेस नेते राहुल गांधीने सोमवारी बिलासपुर येथील एक सार्वजनिक सभेत भाषण दिला. त्यावेळेला ते म्हणाले की पंतप्रधान मोदींनी आधी चारशे पारांचं उत्साह दाखवलं होतं आणि आता ते एकशे पन्नास पारांचंही बोलत नाहीत. त्यांनी म्हणाले की जनता समजली आहे की भाजपच्या लोकांनी चारशे पारांचं उत्साह दाखवताना संविधान आणि गरिबांच्या हक्कांना हरवत आहेत. काँग्रेस नेते राहुल गांधीने सोमवारी बिलासपुर येथील एक सार्वजनिक सभेत भाषण दिला. त्यावेळेला ते भाजपवर तीव्र आक्रमकतेचा उल्लेख केला. त्यांनी म्हणाले की पंतप्रधान मोदींनी आधी चारशे पारांचं उत्साह दाखवलं होतं आणि आता ते एकशे पन्नास पारांचंही बोलत नाहीत. त्यांनी म्हणाले की जनता समजली आहे की भाजपच्या लोकांनी चारशे पारांचं उत्साह दाखवताना संविधान आणि गरिबांच्या हक्कांना हरवत आहेत. संविधान बचावण्याचा आहे हा निवडणुका: राहुल गांधी. त्यांनी आणखी म्हणाले की ही निवडणूक लोकशाही, संविधान, आरक्षण आणि गरिबांच्या हक्कांच्या संरक्षणाबद्दल आहे. राहुल गांधीने आणखी म्हणाले की देशातील गरिबांसाठी संविधान बिना काहीही राहणार नाही.
अब बोल रहे चार सौ पार, अब एक सौ पचास पार नहीं बोल रहे हैं, क्योंकि और बयान आ रहे हैं कि नहीं, हम कॉन्स्टिट्यूशन के खिलाफ नहीं हैं, हम रिजर्वेशन के खिलाफ नहीं हैं, हम लोकतंत्र के खिलाफ नहीं हैं। क्यों? क्योंकि उनको मालूम पड़ गया है कि देश की जनता को बात, असली बात, नब्ज पकड़ ली है देश की जनता ने कि ये लोग कॉन्स्टिट्यूशन को, गरीबों के अधिकार को जड़ से खोद कर फेंकना चाहते हैं। देखिए।